नमस्कार मित्रमंडळी, मी Deepa Gavi स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण ना मस्त अशी भरलेली ढबू मिरचीची भाजी बनवणार आहोत. ही भाजी तुम्ही लहान मुलांच्या डब्यातून देऊ शकता किंवा ज्यांना ढबू मिरची खायला आवडणार नाही ना त्यांनीसुद्धा ही भाजी नक्की खातील, अशी मस्त चमचमीत भाजी ही बनते. तर आता हिला काही जण ढबू मिरची म्हणतात, काही जण शिमला मिरची म्हणतात, काही जण ढोबली मिरचीसुद्धा म्हणतात. आपल्या बेळगावात तर याला ढबू मिरची म्हणतात. तर चला मग आता मी इकडे 5 ते 6 ढबू मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या आता काय करायचं, त्यामधलं आतल्या ज्या बिया राहतात त्या अशा प्रकारे कट करायचा आणि वरचा थोडासा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आणि त्यानंतर मग बिया काढायच्यात. तर बिया कशा काढायच्यात तुम्ही आता बघतच आहात इकडे. तर अशा पद्धतीने ना बिया काढून घ्यायच्या सगळ्या ढबू मिरचीच्या. आणि ढबू मिरची ज्या आहेत त्या अगदी छोट्या छोट्या कवळ्या असल्या पाहिजेत, म्हणजे टेस्टसुद्धा छान लागते. आणि अशा प्रकारच्या कोवळ्या ढबू मिरच्या घेतल्यात ना लहान की शिजायलासुद्धा खूप कमी वेळ लागतो. तर चला आता आपण याचा मसाला बनवून घेऊयात, वाटण बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 चमचे सुकं खोबरं घेतले बारीक करून. त्यानंतर यामध्ये मी घातलं कोथिंबीर, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या 7 ते 8 घालायच्या आणि जिरं 1 चमचा घालायचं आणि हे वाटण जे आहे साईडला बारीक करून ठेवायचं. त्यानंतर मग मी इकडे शेंगदाण्याची कूट घेतली आणि त्यामध्ये मग आपला मसाला जो बारीक करून घेतला होता आपण मिक्सरला तो घातला. त्यानंतर मग 1 चमचा लाल मिरची पूड, चिमूटभर हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं, धनेपूड 1 चमचा घालायची, हवं असल्यास थोडासा गरम मसालासुद्धा घालू शकता. आणि त्यानंतर मग याला थोडंसं ओलसरपणा येण्यासाठी आपण थोडंसं यामध्ये तेल घातलं आणि उरलेली कोथिंबीरसुद्धा घातली. आणि त्यानंतर मग हवं असल्यास थोडंसं पाणीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि सारण जे आहे म्हणजे वाटण आपलं तयार झालं. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर वाटण तयार झालं की मग त्यानंतर एक एक ढबू मिरची घ्यायची आणि त्यामध्ये ना ढबू मिरचीमध्ये अशा प्रकारे मसाला भरायचा. तर एकानंतर एक आपण ढबू मिरचीमध्ये मसाला भरू आणि यामध्ये जे आपण शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे ना ते खूपच छान चव देतं भाजीला. तर आता आपण काय करायचं, सगळ्या ढबू मिरचीमध्ये जे आहेत मसाला भरायचा आणि उरलेला मसाला जो आहे तो आपण नंतर जेव्हा आपण हे ढबू मिरची फ्राय करू ना तेव्हा घालायचा. तर आता तुम्ही बघत आहात इकडे अशा पद्धतीने मी सगळ्या ढबू मिरच्या ज्या आहेत ते भरून घेतलेल्या आहेत आणि सारणसुद्धा आपलं वाटण उरलेलं आहे म्हणजे शिल्लक राहिलेलं आहे. चला तर आता याला आपण फोडणी देऊयात. तर त्यासाठी मी इकडे 1 चमचा इतकं तेल घातले पॅनमध्ये. त्यानंतर मग यामध्ये आपण मोहरी घालायची अर्धा चमचा इतकी आणि त्यानंतर मग यामध्ये आपण घालायचं जिरं अर्धा चमचा आणि चिमूटभर हिंगसुद्धा घालायची. हिंगने ना चव छान येते, त्यामुळे ना हिंग चिमूटभर घालायची. त्यानंतर मग काय करायचं, एकानंतर एक असं ढबू मिरची घालायचं आणि त्याआधी थोडासा कढीपत्तासुद्धा घालू शकता, नाही घातलात तरीही चालेल, पण चव छान येते त्यामुळे मी कढीपत्तासुद्धा घातलेला आहे.
आणि त्यानंतर मग काय करायचं, एकानंतर एक ढबू मिरची घालत जायच्या आणि हे सगळं प्रोसेस करताना गॅसचं फ्लेम जे आहे ते अगदी बारीकच ठेवायचं, कुठेही मोठं नाही करायचं, नाहीतर जळू शकतं आपलं मसाला वगैरे त्यासाठी. तर आता एकानंतर एक ढबू मिरची घातलात की मग त्यावरती थोडंसं मीठ जे आहे घालायचं, म्हणजे कसं वरूनसुद्धा ढबू मिरची लवकर शिजते आणि छान चव लागते. तर चला आता आपण ही परतून घेऊयात ढबू मिरची. आणि जास्त काही वेळ शिजायला लागत नाही, साधारणतः 7 ते 8 मिनिटे ना मंद गॅसवरती ना ही भाजी चांगली शिजते. ढबू मिरच्याच्या आतला मसालासुद्धा छान शिजतो. तर आता अशा प्रकारे परतून परतून घेऊन आपण याला थोडंसं शिजवायचं आहे. यावरती पाणी थोडंसं तुम्ही घालू शकता. आता मी सुद्धा यामध्ये अगदी 2 मुठी इतकं पाणी घालत आहे, कारण लागू शकते भाजी त्यासाठी. थोडं थोडंसं पाणी घालायचं, शिंपडायचं आणि त्यानंतर मग पॅन कव्हर करायचं. तर आता आपण यामध्ये जो उरलेला मसाला आहे तो सुद्धा घालणार आहोत. तर आता हा मसालासुद्धा सगळा घालायचा. तर मंडळी, अशा प्रकारची जर भाजी तुम्ही लहान मुलांच्या डब्यातून दिला किंवा टिफिनमध्ये वगैरे दिला ना, दुपारच्या जेवणात वगैरे ठेवलात ना की मस्त लागता बेत जेवणाचा. तर आता काय करायचं, भाजी जी आहे 7 ते 8 मिनिटानंतर चांगली शिजते, थोडं याला परतून घ्यायचं. तर यामध्ये ना आपण सुकं खोबरं जे आहे ते चांगलं भाजून बारीक करून घातलेलं आहे, त्यामुळे याला रंग ना थोडा डार्क असा येतो, पण भाजी मात्र चवीला छानच लागते. तर आता काय करायचं, आपण गॅसचा फ्लेम बंद करायचं आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि भाजी जी आहे खाण्यासाठी तयार. तर आता मंडळी, ही भाजी बनवणं अगदी सोपं तर आहेच, शिवाय चवसुद्धा छान लागते. ज्यांना ढबू मिरची अशी खायला आवडत नाही ना, त्यांनी अशा पद्धतीची जर ढबू मिरची करून खाल्लात ना की अगदी मस्त टेस्ट लागते, कोणी नाही म्हणूच शकणार नाही ढबू मिरची खायला. आणि ही ढबू मिरची ना खास करून गरम गरम असतानाच खायचं, म्हणजे चव आणखीन जास्त येते छान. आणि भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबतसुद्धा ही ढबू मिरची तुम्ही खाऊ शकता. तर आता ढबू मिरची मी तुम्हाला सांगितले कशी घ्यायची, कारण जर तुम्ही मोठ्या मोठ्या ढबू मिरच्या घेतलात ना की त्या शिजायलासुद्धा थोडा उशीर लागतो आणि चव थोडीशी वेगळी लागते. तर आता अशा पद्धतीने आपली तरी भाजी तयार झालेली आहे ढबू मिरचीची. एक ढबू मिरची अख्खीसुद्धा खाऊ शकता तुम्ही, मस्त लागते. तर मंडळी, तुम्हाला आवडला का हा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आमच्या रेसिपीज तुम्हाला जास्तच आवडत असतील तर तिघांना नक्की शेअर करा, त्या तिघांना सांगा अजून तिघांना शेअर करायला. भेटू पुन्हा अशा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा.